Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बिबट व अस्वल यांचा शहरात शिरकाव होत असून या हिंस्र प्राण्यांना पाहताच नागरिकांची भांबेरी उडते. परिणामी नागरिकांमध्ये वन्य प्राण्यांबाबत दहशत निर्माण झाली आहे. परंतु वन विभाग ठोस भूमिका घेत नसल्याची ओरड सुरू आहे. शहरातील बालाजीनगर म्हाडा कॉलनी परिसरात अस्वलाचे मॉर्निंग वॉक सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. बुलढाणा शहराला लागूनच ज्ञानगंगा अभयारण्य आहे. या अभयारण्यात अस्वल, बिबट यासारखे अनेक हिंस्र प्राणी वास्तव्यास आहेत. त्यामुळे बऱ्याचदा या वन्य प्राण्यांचा शहर परिसरात वावर पाहायला मिळतो. आज सकाळी बुलढाणा शहरातील बालाजीनगर म्हाडा कॉलनी परिसरामध्ये अस्वल मुक्त संचार करत असल्याचे आढळून आले. काही दिवसांपूर्वी तब्बल 4 बिबट म्हाडा कॉलनी परिसरात आढळून आले होते. या परिसराला जंगल लागून असल्याने प्राण्यांचा अधिवास आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी खबरदारी राखावी असे आवाहन वन विभागाकडून करण्यात येत आहे. परंतु वन विभाग कुणाचा बळी गेल्यावर उपाययोजना करणार काय, असा प्रश्न विचारला जात आहे.